बदलापूर-पनवेल हायवेने सध्या मृत्यूचा सापळा बनून नागरिकांसाठी गंभीर धोका निर्माण केला आहे. या हायवेवर दररोज घडणाऱ्या पाच ते सहा अपघातांमुळे अनेकांनी आपला जीव गमावला आहे, तर अनेक गंभीर जखमी झाले आहेत. प्रशासनाच्या ढिसाळ नियोजनामुळे आणि बेजबाबदारपणामुळे या रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या नागरिकांना आपले प्राण गमवावे लागत आहे. या रस्त्यावर अतिउंच व न दिसणारे स्पीड ब्रेकर्स हे अपघाताचे प्रमुख कारण ठरत आहेत. कोणत्याही प्रकारचे पांढरे पट्टे नसल्यामुळे हे स्पीड ब्रेकर्स रात्रीच्या वेळी दिसत नाहीत. त्यात भर म्हणजे हायवेवर नियमितपणे लाईट नसतो. आठवड्यातून पाच दिवस हा हायवे अंधारात बुडालेला असतो, पण प्रशासनाला याची काहीही फिकीर नाही. रेती, सिमेंट आणि खडी वाहून नेणारे डंपर कोणत्याही नियमांशिवाय हायवेवरून जातात. या डंपरमुळे रस्त्यावर रेती, खडी व सिमेंट साचते, ज्यामुळे टू व्हीलर वाहन चालक घसरून गंभीर जखमी होतात. अशा घटनांमुळे सामान्य लोकांचे आयुष्य धोक्यात आले आहे. सामान्य नागरिकांकडून पीयूसी नसल्यास दंड वसूल करणारे प्रशासन स्पीड ब्रेकर्सवर पांढरे पट्टे नसल्याबद्दल जबाबदार अधिकाऱ्यांवर कोणतीही कारवाई करत नाहीत. स्पीड ब्रेकर्सची उंची ठराविक नसल्यामुळे मनमानी पद्धतीने ते बांधले जात आहेत. यामुळे नागरिकांचे जीव जाणे प्रशासनासाठी फक्त आकड्यांपुरते उरले आहे. दर महिन्याला रस्त्याच्या डिव्हायडरमध्ये झाडे लावणे आणि ते झाडे सुकल्यानंतर काढून पुन्हा नवीन झाडे लावणे हेच प्रशासनाचे एकमेव काम सुरू आहे. यामागे फक्त बिल्डरांच्या जाहिराती झळकवण्याचा उद्देश असल्याचे दिसते. लाईट बसवणे, स्पीड ब्रेकर्स योग्यरित्या बांधणे किंवा नियमांची कडक अंमलबजावणी करण्याबाबत प्रशासनाने कानाडोळा केलेला आहे. या सगळ्या प्रकारासाठी जबाबदार कोण? सामान्य नागरिकांचा जीव जाणे, कुटुंब उद्ध्वस्त होणे हे कोणाच्या खांद्यावर जायचे? या प्रश्नांचे उत्तर सरकार व प्रशासनाकडे आहे का? रस्त्यांवरील अपघातांना थांबवण्यास असमर्थ सरकार नागरिकांचे जीवन कसे वाचवणार? सामान्य नागरिकांच्या जीवाला किंमत नसलेल्या या व्यवस्थेबाबत तुमचं काय मत आहे, हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा.
तुमच्या स्वप्नातील लग्नाचा बस्ता तयार आहे. कुलस्वामिनी वस्त्र दालन, बदलापूर पश्चिम इथे मिळवा लग्नाचे कपडे होलसेल दरात, फक्त शंभर रुपयांपासून ते पन्नास हजार रुपयांपर्यंत. बदलापूर स्टेशनपासून फक्त पाच मिनिटांवर शौर्य शॉपिंग सेंटर, वैशाली टॉकीजजवळ.
आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत राहा आपले बदलापूर. नमस्कार.